नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत उपवासाचं ओल्या नारळाचं पॅटीस ही रेसिपी.
कारण आता नवरात्र येते, त्यामुळे उपवासाचे खूप व्हरायटी आपल्याला पाहिजे असते. कधी आंबट गोड तिखट, कधी फक्त गोड असते, कधी तिखट असते तसे. त्यामुळे आज आपण जरासं आंबट तिखट आणि गोड अशा प्रकारचं पॅटीस करतोय.
हां,
<laughs> तर त्याच्यासाठी आपण साबुदाणा पण सगळं घरच्या घरीच वापरणार आहे, घरातलेच पिठं करूनच आपण वापरणार आहे. विकत पण मिळू शकतात, पण आपण त्याच्यासाठी साबुदाणा थोडासा भाजून घेऊया आणि त्याचं पीठ करून घेऊया.
भाजून घेऊया. आणि 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. ॲक्च्युली साबुदाण्याचं पीठ मार्केटमध्ये मिळतं, पण त्याच्यापेक्षा मला जास्त करून असं घरी जे आपण भाजतो, कारण का तर इथे साबुदाणा असा फुलतो तो, आणि जेव्हा आपण हा पॅटीसमध्ये घालतो, म्हणजे वरच्या कव्हरमध्ये जेव्हा घालतो तेव्हा त्याच्यामध्ये पण तो फुलतो आणि ते वरचं जे कव्हर आहे ना ते असं मस्त क्रंची होतं.
हो, हां, एकदम क्रंची होतं. हो,
तर मध्यम गॅसवर आपण हा असा साबुदाणा फुलस तोपर्यंत त्याला भाजून घेऊ.
छान भाजून घ्यायचं आहे. आणि आपण तो कोरडाच भाजतोय.
1 मिनिट झालंय, आपण छान परततोय आणि आता साबुदाणा जो आहे तो फुलायला लागलाय. म्हणजे आपण ज्वारी भाजताना कशा त्याच्या लाह्या फुटतात, तर तसा हा साबुदाणा आपण बघूया की असं म्हणजे हलायला लागतात ते साबुदाणे असे, म्हणजे ते फुलत असतात.
हो, लाह्या फुटतात आणि ते एक्स्ट्रा म्हणजे पांढरे शुभ्र दिसतात.
हां,
जे फुललेले आहेत ना, तो जो आपला शाबू असतो त्याच्यापेक्षा सुद्धा पांढरे दिसतात, त्यामुळे लगेच लक्षात येतं.
आणि हलका हलका पण होत जातो ना तो साबुदाणा.
हो, आणि अगदी कलर बदलेपर्यंत आपल्याला नाही तो भाजायचा. अगदी सगळे असे फुलले, एक साधारण 3 ते 4 मिनिटांमध्ये सगळा 1 कप तो भाजला जातो.
एक 4 मिनिटं झाली आपण छान मध्यम गॅसवर भाजून घेतलाय तो, आणि छान सगळा साबुदाणा जो काही आहे तो फुलतोय असा. म्हणजे तुम्ही पण जेव्हा भाजाल ना तेव्हा तुम्हाला त्यातनं असा चट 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 असा आवाज येतो, जशा की आपण ज्वारीच्या लाह्या फुटतात तशा. तर आता हा सगळा भाजून झालेला आहे. आपण ह्याच्यापेक्षा जास्त आता भाजायला नको आहे, कारण ऑलरेडी तो फुललेला पण आहे आणि मग त्याचा रंग बदलत जातो. तर आता या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि पूर्णपणे हा थंड झाल्यानंतर हा मिक्सरला वाटून घेऊया.
आपला साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत आपण याच्यासाठी बटाटा लागणार आहे पारीसाठी, तो उकडून घेतलेला आहे. तर आपण बटाटा उकडून घेताना काय केलं, बटाटे स्वच्छ धुवून डब्यात घेतले आणि खाली फक्त पाणी घातलं आणि 3 शिट्टी करून अगदी 2 मिनिटं बारीक गॅसवरती ठेवले. तर तो असा अजिबात त्याला पाणी पाणी होत नाहीये बटाट्याला, म्हणजे फुटत नाहीये. आपला पराठा असू दे, बटाटा वडा असू दे किंवा हे पॅटीस असू दे. तर ही आपण टीप नेहमी लक्षात ठेवायची की बटाटा उकडताना त्यात पाणी नाही घालायचं. तर तशा पद्धतीनं आपण हा उकडून घेतलेला आहे. बटाट्यामध्ये सुद्धा तुम्हाला 2 प्रकार मिळतात. एक असतो तो पांढरा शुभ्र असतो उकडल्यानंतर आणि एक असतो तो पिवळा असतो. तर हा असतो तो हा टेस्टी आणि चिकट असतो आणि पांढरा असतो तो फार भुसभुशीत असतो आणि ह्याची पातळ साल असते अगदी. तर बटाटा सुद्धा घेताना नेहमी असा पिवळसर असतो तो घ्यायचा, त्यामुळं वरचा टेस्ट पण खूप छान येते. तर आता मी सगळं हे छान असा खिसून घेते.
किंवा तुम्ही स्मॅशरनी केलं तरी पण चालेल, पण खिसून घेतल्यामुळे काय होतं त्याच्या गुटळ्या वगैरे हा एकसारखा होतो अगदी.
एकसारखा होतो.
आणि आपण हे साधारण अर्धा किलो बटाटे घेतलेत. 5 बटाटे बसतात अर्धा किलो, पण एक आमचा खूप मोठा बटाटा आहे त्यामुळे आपण 4 बटाटे घेतलेले आहेत.
4च बसले. <laughs>
आणि आपण खिसून घेतोय कारण जर आपण अगदी हाताने असं स्मॅश करून घेतलं तर या गुटळ्या राहतात आणि तो येताना जो बॉल वरचा आपला आहे तो असा एकसंघ दिसत नाहीये, म्हणून आपण खिसून घ्यायचा, एकसारखं पडलं जातं मग. तर आता आपण ह्याच पद्धतीनं सगळे बटाटे खिसून घेऊया. आता आपण बटाटा खिसून घेतलाय. थंड झाल्यानंतर साबुदाणा आपण त्याचं पीठ करून घेतलं मिक्सरला. अगदी हे फाईन व्हायलाच पाहिजे असं काही नाहीये, अगदी थोडंसं असं हे बारीक रवा असतो तसं रवा राहतं आणि चाळायची वगैरे गरज नाहीये, कारण ह्याचं काय होतं की साबुदाण्याचं पीठ आपण जेव्हा तळतो तेव्हा ते छान फुललं जातं आणि वरती असं व्हाईट व्हाईट त्याला कलरही खूप छान येतो आपल्या पॅटीसला.
हां.
तर आपण त्यासाठी अगदी चाळून वगैरे घेतलेलं नाहीये, पण फाईन केलेलं आहे हे.
आणि आता आपण इथे साबुदाण्याचं पिठी वापरतोय घरी केलेली, पण ह्याच्याऐवजी तुम्ही अरारूट पावडर पण मिळते, ती उपवासाला चालते. तर ह्याच्याऐवजी तुम्ही अरारूट पावडर पण ह्या प्रमाणात तिथे घालू शकता.
तर आता आपण ह्याच्यामध्ये मळून घेऊया सगळं.
मळून घेऊया मग आता हे. ह्याच्यात थोडंसं चिमूटभर चवीसाठी मीठ घालूया,
मीठ घालतोय आपण, अगदी अर्धा चमचा घातलेला आहे.
अर्धा चमचा.
आणि हे पीठ आता हे आपण मोजून अर्धा कप घेतलेला आहे. आणि थोडंसं आपला जो बटाटा आहे त्याला मॉइश्चर किती आहे त्याच्यावरती थोडंसं पीठ एखादा टेबलस्पून कमी जास्त लागू शकतं. तर बघून मग उरलेलं आपण घालूया.
आणि बटाट्याचा खीस पण 2 कप एवढा भरलेला होता, म्हणजे 4 बटाटे घेतले होते आपण, त्याचा 2 कप एवढा बटाट्याचा आपला खीस झालेला आहे.
हो, भरून अगदी. हां
आणि आता हे मळताना नंतर हाताला लागणार नाही इतपत त्याच्यात आपण पीठ घालणार आहे. ते सगळं मात्र साबुदाण्याचं पीठ आहे ते व्यवस्थित आतमध्ये सगळे ह्या बटाट्याला लागलं पाहिजे. मला असं वाटतं थोडंसं हाताला चिकटतंय, तर तेवढं जे आपलं आहे प्रमाणात तेवढं ते लागणार आहे.
हो सर, अजून हो चिकटते अजून, हां तेवढं ते लागणारच आहे अगदी. अगदी अर्धा कप आपलं पीठ हे बरोबर लागलेलं आहे. पाण्याचा वगैरे हात अजिबात लावायचा नाही इथे. अगदी खूप पण काही मळायचं नाही आहे, पीठ फक्त सगळं एकत्र व्यवस्थित झालं ना की झालं मग. तर आता आपलं अर्धा कप पीठ सगळं लागलेलं आहे आणि इथं खाली अजिबात लागत नाही, आपण तेल वगैरे काही लावलेलं नाही आहे, असंच मळून घेतलं. आता हे छान असं एकसारखं मळलं गेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये साबुदाण्याचं पीठ आहे त्यामुळे थोडा वेळ आपण ह्याला रेस्ट करायला ठेवूया, एक 10 मिनटं आपलं सारण होतंय तोपर्यंत.
थोडासा तुपाचा हात घेऊया.
थोडंसं तुपाचा हात लावून मी हे सगळं एकसारखं करून 10 मिनटं आपण 10 ते 15 मिनटं आपण ह्याला रेस्ट करायला ठेवूया.
आपण जे साबुदाण्याचं पीठ केलं होतं भाजून तर त्यातलं आता साधारण पाव कप एवढं शिल्लक राहिलेलं आहे, कारण 1 कपाचा आपण साबुदाणा भाजून त्याचं पीठ केलं होतं. पण हे अगदी कमी करता येत नाही कारण मिक्सरमध्ये ते बारीकच होऊ शकत नाही, तर त्यासाठी आपण 1 कप घेतलेला आहे. हा उरलेला आहे ते ठेवून द्या नेक्स्ट टाइम करण्यासाठी.
आपण पॅन घेतलाय, जाडबुडाचा पॅन घ्यायचा नेहमी सारण करताना.
1 चमचा त्याच्यामध्ये फक्त तूप घालूया आपण.
फक्त आपले जिरे फुलायचेत म्हणून आपण ह्याच्यामध्ये तूप घालतोय.
हां,
आणि तूप खूप गरम करायचं नाहीये, अगदी थोडंसं गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये आपण जिरे टाकूया.
1 चमचा जिरे घालूया, कारण ह्याच्यामध्ये जिऱ्याची टेस्ट खूप छान लागते. जिरे मस्त फुलले की त्याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्यांचे बारीक बारीक अगदी तुकडे केलेले आहेत.
आणि तिखट थोडंसं आवडीनुसार आहे, कमी जास्त करू शकता. आणि ह्या तुपावरती आपण मिरची जेव्हा अगदी छान अशी बारीक गॅसवरती भाजून घेतोय तेव्हा तिचा फ्लेवर जो आहे तो इतका मस्त उतरतो.
तो मस्त सारणात उतरतो, कारण याची टेस्ट कशी असते की गोडसरकडे जास्त असते आणि थोडंसं त्याच्यामध्ये जर मिरचीचा बाईट लागला तर ह्याची एकदम पॅटीस खूप सुंदर लागतं.
हो उतरतो. हो.
म्हणून आपण मिरची त्याच्यामध्ये बारीक बारीक पीसेस करून घातले. आता हे स्टेजला आपण त्याच्यामध्ये नारळाचा चव घालूया. ओल्या नारळाचा चव हा 2 कप घेतलेला आहे. आहा, जिरेचा आणि मिरचीचा इतका मस्त <coughs> एकदम सुगंध येतो आणि मिरची तिखट पण आहे.
आणि आता आपण गॅस बारीक करतोय कारण आपल्याला हे ड्राय करायचं नाहीये, फक्त एकसारखं करायचं. आणि आता मी गॅस पण बंद करणार आहे आणि मग सगळं साहित्य त्याच्यामध्ये घालणार आहे. गॅस बंद करते मी.
1 चमचा मीठ. ते जे गरम झालेलं आहे ना तेवढ्या ह्याच्यावर ही साखर आणि मीठ त्याच्यामध्ये छान मिक्स होणार आहे. त्याच्यानंतर 3 चमचे साखर, आवडीप्रमाणे काजूचे बारीक बारीक तुकडे
आणि हे सगळं ऑप्शनल आहे, म्हणजे काजू वगैरे.
आणि आपण बेदाणे घालतोय. बेदाणे पण खूप मोठे मोठे जर असतील तर त्याचे असे तुकडे केलेले आहेत बारीक बारीक. अर्ध्या लिंबाचा रस घालूया त्याच्यामध्ये, कारण ह्याची आंबट गोड अशी टेस्ट असते. आणि थोडीशी कोथिंबीर. आता बऱ्याच वेळेला काय होतं की उपवासाला कोथिंबीर खाल्ली जात नाही, तर तुम्ही इथे कोथिंबीर स्किप करू शकता. आपण त्याच्यामध्ये थोडीच घालूया, खूप घालायची गरज नसते, फक्त जस्ट कोथिंबीरीचा फ्लेवर यावा सारणाला इतपतच आपण त्याच्यामध्ये घातली आहे.
हे सगळं आता छान हलवून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर मात्र हे आपण त्याच्यामध्ये भरायचं आहे, कारण जर हे आपण गरम गरम भरलं तर काय होतं, पॅटीस फुटायची शक्यता असते. त्यामुळे हे छान थंड होऊन द्यायचं.
आपलं सारणही थंड झालं आहे, 10 ते 15 मिनटं झालेत आपण थंड करायला ठेवलेलं. आता ह्याचे आपण असे छान गोळे करून घेऊया, म्हणजे भरायला ते खूप छान पडतं सुट्टं भरण्यापेक्षा. आणि ह्यालाही आपल्याला पिठालाही आपले 10 ते 10-15 मिनटं गोळे करून घेऊया.
झालेले आहेत. याचे पण आपण गोळे करून घेऊया.
असे छोटे छोटे करून घ्यायचे,
हा बटाट्याचा साधारण एवढा घेतलेला आहे गोळा. तर अशाच पद्धतीने आधी सगळे बटाट्याचे पण करून घेऊया आणि आपण सारणाचे पण असेच गोळे करून घेऊया. त्यामुळे काय होतंय की त्याचे असे छान या पद्धतीने असे बॉल होत आहेत तयार बाइंडिंगमुळे. म्हणजे ते आतलं जे काही सारण आहे ते आपण जेव्हा पॅटीसमध्ये भरतो तेव्हा असं पटकन सुटत नाही ते. तर आता ह्या पद्धतीनं हा गोळा केलेला आहे आपण सारणाचा आणि ह्या पद्धतीनं आपण बटाट्याचा केला आहे.
साधारण तेवढे तेवढेच घेतलेलं आहे दोन्ही.
आणि आता ह्याचं एक पॅटीस बनवून बघूया आपण. हे लाटून बनवलं तरीसुद्धा चालेल, तुम्हाला कुठल्या सोप्या पद्धतीनं वाटते तसं केलं तरी चालेल, किंवा आपण जसे मोदक करतो तसे त्याचं व्यवस्थित असं छान हे करायचं आणि त्याला थोडासा तेलाचा हात घालवून असे त्याचं एक वाटी तयार करून घ्यायची, किंवा हातावर तुम्ही असं प्रेस केलं तरीसुद्धा चालेल पुरीसारखं. ही अशी आपली वाटी तयार झाली. ह्याच्यामध्ये हे जे काही सारणाचा बॉल आहे तो असा ठेवायचा आणि हे जे काही आहे ते थोडंसं असं खाली ढकलायचं आणि हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं. हे असं व्यवस्थित बंद केल्यानंतर तो असा हातावर पुन्हा घ्यायचा आणि असा व्यवस्थित असा गोल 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 बराच वेळ फिरवायचा, जेणेकरून जे वरचं आपलं कव्हर आहे ते सगळं एकजीव झालं पाहिजे, म्हणजे तेलात घातल्यानंतर हे फुटलं जात नाही.
अगदी आपण बेसनचा लाडू करताना कसं अगदी छान त्याला शाईन येतं जसं फिरवून फिरवून केल्यानंतर, तसा तो अगदी होतोय.
हां, अगदी. आणि नंतर आपण जे काही साबुदाण्याचं पीठ घातलं ह्याच्यामध्ये ते पीठ थोडंसं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा सगळा घोळवायचा. आणि हा घोळवायचा अशासाठी, एकतर तो फुटत पण नाही आणि आपण साबुदाणा भाजलेला असल्याकारणानं तो तेलात टाकल्यानंतर हा जो वरचा साबुदाणा आपण कव्हर केलेला आहे तो असा मस्त फुलतो आणि त्यामुळं ह्या कव्हरला असा थोडासा खरपूसपणा आणि क्रंचीपणा येतो. तर त्याच्यासाठी हे सगळे जे काही प्रत्येक पॅटीस आहेत ते असे पिठामध्ये साबुदाण्याच्या घोळवून असे ठेवून टाकायचे. आता याच पद्धतीनं आपण दुसरा करूया परत. अगदी मोदकासारखंच आहे हा प्रकार.
आणि किंबहुना मला तर असं वाटतंय की हा कोकणातून आलेला आहे आणि मोदकाच्या वरूनच हे घेतलेलं आहे.
हो, घेतलेलं आहे. कारण ओलं खोबरं म्हटलं की खूप वेळा कोकणमधल्याच रेसिपी असतात त्या.
कोकण. ही अशी वाटी तयार केली आहे, ह्याच्यामध्ये हा आपला सारणाचा बॉल ठेवला, हे थोडंसं आत ढकललं सारण आणि वरची जी काही पारी आहे ती पूर्ण व्यवस्थित बंद करून घ्यायची अशा पद्धतीने. हे असं व्यवस्थित बंद केल्यानंतर हाताने पुन्हा सगळं एखादा मिनिट असं छान असं एकजीव सगळं करून घ्यायचा तो बॉल. आणि असा पुन्हा या साबुदाण्याच्या पिठामध्ये छान असा घोळवून घ्यायचा. तर आपले 2 पॅटीस आपण करून घेतलेत, अजून 2 पॅटीस करूया आणि हे चार चारच्या लॉटनी तळून घेऊया. म्हणजे हे ज्या करून असे खूप वेळ ठेवायचे नाहीयेत, ते जसे जसे होतील तसे चार चारच्या लॉटनी आपण तळून घेणार आहे.
तळून घेऊ. आणि हे आपण जे आतलं सारणाचे गोळे करतोय ते पण अगदी आपण असे हलक्या हाताने फक्त दाबून घेतोय आणि घालतोय, घट्ट करत नाहीये. आणि आपण आता तळताना काय करणार आहे, हाय फ्लेमवरती आपण तळणार आहे हे. आणि टाकल्यानंतर लगेच त्याला आपण झारा किंवा काही लावणार नाहीये, थोडंसं त्याला सेट होऊन द्यायचं आणि मग आपण हलवायचं.
आणि घातल्यानंतर सुद्धा दोन दोनच सुरुवातीला तळून घेऊया.
हो, दोन दोन सुरुवातीला तळून घ्यायचे. आणि तेल मात्र कढई थोडीशी अशी डीपवाली घ्यायची, म्हणजे तेल त्याच्या वरती यायला पाहिजे, नाहीतर काय होतं ते थोडासा त्याला वरती बबल येतो जर वरती तेल त्याला नाही असले तर. आता छान एका बाजूनी सेट झाले की त्याला फक्त झाऱ्याच्या उलट्या बाजूनी थोडंसं असं पुश करायचं, म्हणजे ते आपोआपच हो
आणि त्यातलं आपलं सगळं शिजलेलंच आहे, वरचा बटाटा पण शिजलेला आहे, साबुदाणा आपण भाजून घेतलाय, तर त्यामुळे फक्त हे हाय फ्लेमवरच तळून घ्यायचे.
हो आतलं सारण आपण हो. आणि आपण हे जास्त वेळ करून ठेवत नाहीये, करेल तसं पटपट पटपट आपण तळून घेतो. छान असा कलर यायला लागलाय, अगदी एखाद्या मिनिटामध्ये आपले हे तळून होतात. असे मस्त अगदी ते जे आपण साबुदाण्याच्या पिठामध्ये थोडंसं घोळवलं त्याचं व्हाईट व्हाईट त्याला कण असे इतका मस्त, हो अगदी मस्त आलेला आहे, अगदी क्रंची झालेले आहे इथे मस्त.
तो साबुदाणा वरचा फुललाय असा छान. आता हे दुसरे 2 आपले टाकून घेऊया. आणि साबुदाण्यात घोळवायचे का, तर वरती जो काही आपण टाकल्यानंतर जो तळताना वरचा साबुदाणा फुलतो ना, त्याच्यामुळे ते क्रंची लागतात, म्हणून आपण थोडेसे साबुदाण्याच्या पिठात घोळवतोय.
अगदी एखाद्या मिनिटामध्ये सगळं होतंय हे. तर हे अगदी छान अगदी गोल्डन ब्राऊन रंगाचे आपले पॅटीस तळून तयार आहेत. तर आता आपण सगळे असेच तळून घेऊया. अशा पद्धतीनं आपले सगळे पॅटीस तळून तयार आहेत. आपले तेवढ्या प्रमाणामध्ये 15 पॅटीस झालेले आहेत. शेवटी ते साईजवर राहील, पण आपण इथं काय करतोय की छोटे छोटे करतोय, कारण का तर त्याच्यासाठी तेल खूप ओतावं लागतं मोठे केले तर. तर आपण छोट्या साईजचे आपले 15 पॅटीस हो तयार आहेत.
बाहेरचे कसे असतात की ते तेल कढईमध्ये, कढई मोठी असते, त्याच्यामध्ये तेल ते भरपूर घालतात, त्यामुळे आपण ही घरगुती साईज केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये 15 झालेत.
हो हो. आता आपण हा कसा क्रिस्पी झाला आहे आणि वरून आणि आतून कसा सॉफ्ट आहे तर तो फोडूनही बघूया आणि वरूनही बघूया. आणि तो थोडासा तर थंड पण झालेला आहे, मी हातात पकडलाय, म्हणजे तो अजूनपर्यंत तो छान असा क्रिस्पी राहिलेला आहे.
आणि हे असंच असतं ना, वरून थोडासा क्रंची आणि आतून बटाटे आणि खोबऱ्याच्या सारणामुळे सॉफ्ट.
हो,
आहा, मस्त आहे.
मस्त असा.
आणि आता ह्याचं सर्व्हिंग जे आहे ते कोथिंबिरीची नारळाची अगदी पातळसर चटणी असते त्याच्याबरोबर देतात. तर आता आपण चटणीची रेसिपी बघूया.
तर त्याच्यासाठी अर्धा कप ओलं खोबरं घेतलं. आपण नारळाची चटणी करताना नेहमी खोबरं एकदम खोवलेलं, लगेच खोवलेलं घेतो, म्हणजे ते एकदम मिळून छान येतं, नाही तर काय होतं त्याला थोडंसं असं तेल सुटलं जातं. त्याच्यामध्ये आपण 2 मिरच्या घालतोय, तिखटवाल्या आहेत त्या. पाव टीस्पून मीठ घालतोय, 1.5 टीस्पून साखर घालतोय, कारण ही चटणी थोडीशी गोडसर असते, त्याच्याबरोबर छान लागते. 2 टीस्पून लिंबूचा रस आहे, आंबट थोडंसं आवडीनुसार इकडे तिकडे घालू शकता. आणि कोथिंबीर आणि पाव कप आपण पाणी घालतोय, कारण हे चटणी अगदी अशी पातळसर असते, कारण त्याच्यामध्ये डीप करून हे पॅटीस खाल्लं जातं. आणि ह्याला फोडणी वगैरे काही नाही आहे करायचं, फक्त सगळं मिक्स करून घ्यायचं एकसारखं, चटणी तयार.
तर आपण ही चटणी खोबऱ्याची जी आहे ती मिक्सरला फिरवून घेतली. थोडीशी अजूनसुद्धा पातळ चालेल, पण थोडंसं पाणी आपण त्याच्यामध्ये अजून घालूया.
थोडंसं अजून पाणी लागेल त्याला.
आणि आता आपले पॅटीस जे काही आहेत ते सर्व्हिंगसाठी तयार आहेत. आणि आपली जी काही नवरात्रात आपण सिरीज करतोय 9 चवींचे पदार्थ आणि 9 रंगांचे पदार्थ, तर ते बघायला विसरू नका. आणि जे काही आपले उपवासाचे पदार्थ आहेत ते आपण सगळे अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की बघा या नवरात्रामध्ये. आणि हे जे काही पॅटीस आहेत उपवासाचे त्याची रेसिपी करून बघा, आम्हाला फोटो शेअर करा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.